खरंच निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे का? मविआ नेत्यांचा प्रश्नांचा भडीमार. शरद पवार, Uddhav Thackeray, Raj Thackeray आंसह मविआ नेत्यांनी घेतली राज्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट. उद्या पुन्हा भेटणार. Raj Thackeray पहिल्यांदाच मविआच्या मंचावर. निवडणूक जाहीर झाली नसतानाही मतदार नोंदणी का थांबवली? निवडणूक अधिकाऱ्यांना Raj Thackeray आंनी धरलं धारेवर. महाविकास आघाडी नव्हे, महाकन्फ्यूज आघाडी, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. तर मविआचे नेते पराभवाच्या मानसिकतेत, चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. बीडमध्ये ओबीसींच्या महाएल्गार सभेच्या बॅनरवर अखेर लक्ष्मण हाकेंचा फोटो. नाराजी नाट्याला पूर्णविराम. छगन भुजबळांच्या उपस्थितीत सतरा तारखेला सभा. बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती कार्यालयाची जागा जनता दलाला परत, फडणवीसांचा निर्णय. भाजपा हा विषारी साप, बच्चू कडूंचा प्रहार. माओवादाविरोधातील लढाईत गडचिरोली पोलीस आणि गृह विभागाला मोठं यश. मल्लोजुल्ला वेणुगोपाळ राव उर्फ भूपतीचं साठ सहकाऱ्यांसह आत्मसमर्पण. दिल्ली कसोटी जिंकून टीम इंडियाचं वेस्ट इंडिजवर निर्विवाद वर्चस्व. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारताचा पहिला कसोटी मालिका विजय. कुलदीप यादव सामनावीर तर जाडेजा मालिकावीर.